नवदुर्गांचे हे 9 रूप जे आहेत देवीचे, ते एक आपल्याला मिळालेलं शुभ असं वरदान आहे. शैलपुत्री, मागच्या भागात आपण पाहिलं शैलपुत्रीची माहिती सांगितली होती, ते दुर्गा देवीचं प्रथम रूप आहे. दुसरं आहे ब्रह्मचारिणी. दुर्गा देवीचं हे दुसरं रूप, ही देवीची उपासना केल्यामुळे आपल्याला एकतर दृढनिश्चय करण्यासाठी ज्याप्रमाणे शैलपुत्रीचा अवतार आहे त्याप्रमाणे भक्तांना अनेक प्रकारे वरदान देताना तप, त्याग, वैराग्य, सदाचार, संयम यांची भावना या देवीच्या साधनेने जागृत होत असते. आणि ही देवीची उपासना आपल्याला तिचं जे ब्रह्मचारिणी रूप आहे दृढ निश्चय करणं. तिसरं रूप आहे चंद्रघंटा. हे दुर्गा देवीचं तिसरं रूप शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. या देवीची उपासना केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती होते असं मानलं जातं आणि आपल्यामध्ये असलेलं धीर, धैर्य, हिंमत, वीरता या गुणांची वृद्धी होते. आणि खरं सांगायचं ना तर आपल्या बोलण्यामध्ये माधुर्य येतं, माधुर्य गुण वृद्धीस लागतो. चौथं रूप आहे कुष्मांडा. दुर्गा देवीचं हे चौथं रूप आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं म्हटलं जातं. या देवीची उपासना केल्यामुळे सिद्धी, निधी प्राप्त होते आणि सगळे रोग, दुःख, शोक हे दूर होऊन आपलं आयुष्य यात वृद्धी तर होतेच, पण सर्व रोग हे नाहीसे झाल्यामुळे आपल्याला जो शोक होतो तो शोक पण दूर होतो आणि यश मिळत राहतं, त्यात वृद्धी होते. पुढचं आहे स्कंदमाता. हे दुर्गेचं पाचवं रूप फार वत्सल रूप आहे. यामध्ये मोक्षाचं दार उघडणारी अशी ही आई परमसुखदायी आहे. आपल्या बाळाची आपण किती काळजी घेतो ना, ती भावना यात आहे. आपल्या भक्तांची तर काळजी ती घेतेच, पण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांचे मनोरथ मार्गी लागण्यासाठी ती आपल्या पाठीशी उभी राहते. कात्यायनी देवी हे दुर्गेचं सहावं रूप आहे. या देवीचं पूजन केल्यामुळे अद्भुत ज्या शक्ती असतात त्या शक्ती अवतीभोवती वावरत असतात, पण साधकाला मुख्यतः म्हणजे साधक साधनेला बसल्यानंतर दुश्मनांचा त्याला त्रास होऊ नये यासाठी ही देवी आपल्याला सक्षम करते आणि या देवीचं साधारणपणे संध्याकाळी ध्यान करण्याचं सांगितलेलं आहे. ते फलदायी असं म्हणतात. कालरात्री हे दुर्गेचं सातवं रूप आहे.
भीतीदायक जरी असलं तरी सुद्धा ती शुभदायिनी आहे. तिला शुभ कालरात्री असं म्हटलं जातं. म्हणूनच या देवीला आणखी एक नाव आहे, ते म्हणजे शुभंकरी. सगळ्यांचं शुभ करणारी अशी ही देवी आहे. कालरात्रीची पूजा केल्यामुळे पापापासून तर मुक्ती होतेच, पण शत्रूचाही नाश होतो आणि आपलं तेज वाढतं. महागौरी अतिशय सुंदर असं हे या देवीचं रूप आहे, आठवं रूप आहे. तिचं पूजन केल्यामुळे पापक्षालन तर होतच, सुखामध्ये वृद्धी होते आणि शत्रूवर पण विजय मिळतो. नववं रूप आहे सिद्धिदात्री, सिद्धी देणारी. या दुर्गेचं हे नववं रूप आहे. ते तिची आराधना आपण जर केली तर कार्य तर सिद्धीच जातच. तिचं नावच आहे सिद्धिदात्री, देणारी सिद्धी. पण अणिमा, लघिमा, त्यानंतर वाकसिद्धी, भावना सिद्धी अशा प्रकारच्या ज्या 9 निधी आहेत त्या 9 निधींची प्राप्ती पण ती करून देत असते. अशा ह्या 9 दिवसांच्या नवदुर्गा ह्या जगदंबेला ज्या ज्या वेळी त्यांनी आठवण केली आहे त्या त्या वेळा ह्यांनी सगळ्यांनी तिला सहकार्य केलेलं आहे. ही तिचीच रूपं आहेत आणि हे सगळे मिळून असुरांचा नाश करतात. असुरांनी जो त्रास देणं समाजाला, सगळ्यांनाच, अगदी देवांना सुद्धा त्रास, तर त्यातून त्यांचा नायनाट करण्यासाठी म्हणून अगदी देवांनी सुद्धा तिला शक्ती दिली आहे आणि तिला वंद्य मानलेलं आहे. असे हे जे देवीचं महत्त्व आहे हे आपण आपला आदर्श म्हणून ठेवलं तर त्याचा खूप उपयोग होतो आणि आपल्याला कार्य करायला तर सिद्धी मिळतेच, पण मनाला जी शांतता आज हवी आहे, एकाग्रता हवी आहे, शांतता हवी आहे, ही सुद्धा या सगळ्या देवींच्यामुळे आपल्याला मिळते. अर्थ जाणून घेतला तर त्याचा अधिक फायदा होतो.